आणि इथे आपल्या महिला वर्गांची उपस्थिती खूप आहे. मला अभिमान वाटतो की आपले कामं आटपून, स्वयंपाक वगैरे करून, सगळ्या गोष्टी करून, स्वयंपाक वगैरे करून सुद्धा इथे तयार झालेले आहेत. म्हणजे त्यांना हुरूप आहे, धम्माचं आकर्षण आहे आणि प्रबोधनाचं ओढ आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे, झिजली असी रमाई, चंदन जसे भिजावे, साहेबाच्या काळजीने डोळे सदा भिजावे. झिजली असी रमाई, चंदन जसे भिजावे. झिजली असी रमाई, चंदन जसे भिजावे. साहेबाच्या काळजीने, साहेबांच्या काळजीने डोळे सदा भिजावे. म्हणून.